नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बटाट्यापासून अगदी चटपटीत असा आणि पौष्टिक नाश्ता करणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. तुमच्या घरात लहान मुलं असतील तरीही त्यांच्या टिफिनसाठी देण्यासाठी एक नंबर रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत, मोठ्या साईजचे आहेत. आता आपण त्याचं साल काढून घ्यायचं आहे कटरच्या साहाय्याने. तुम्ही पाहू शकाल अशा प्रकारे आपण साल काढून घेतलेलं आहे. आता खिसणीच्या साहाय्याने आपण हे दोन्ही बटाटे खिसून घेतलेले आहेत. तुम्ही मोठी खिसणी घेतली तरी चालेल, पण बारीक खिसणीने खूप छान असा त्याचा खिस पडतो. तर आता आपण हे बटाटे खिसून घेऊयात. आता हे दोन्ही बटाटे आपले खिसून झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपण पाणी ओतायचं आहे. तुम्ही पाहू शकाल अशा प्रकारे एकदम छान असा बारीक खीस पडलेला आहे. आता आपण ह्याच्यात 1 ग्लास पाणी ओतून हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2 पाण्यामध्ये हा बटाट्याचा खीस छान धुवून घ्यायचा आहे, कारण त्याच्यामध्ये असलेलं स्टार्च पूर्ण निघालं पाहिजे. त्यामुळे 2 पाण्यात हा धुवायचा बटाटा. 2 पाण्यात धुतल्यानंतर आपण त्याला असा घट्ट पिळून घ्यायचा आहे. त्याच्यातलं सर्व पाणी काढायचं आहे. पाणी जर राहिलं तर आपलं बॅटर पातळ होऊ शकतं, त्यामुळं छान असा बटाटा आपण पिळून घेणार आहोत. आता छानपैकी ह्याला आपण पिळून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकाल दोन्ही हाताने असं घट्ट पिळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यातलं पाणी पूर्ण निघालं पाहिजे. आता छानपैकी हा आपण पिळून घेतला आहे. आता बाकीचे घटक आपण ह्यामध्ये घालून घेऊयात. आता ह्यामध्ये आपण बेसन पीठ घालणार आहोत. आता बेसन पीठ इथं मी 4 ते 5 चमचे घेणार आहे. आता ज्याप्रमाणे तुम्ही बटाटे घेतले आहेत त्याप्रमाणे बेसन पीठ घ्यायचं आहे. अगोदर आपण 4 चमचे ते 5 चमचे घेऊया, नंतर लागल तसं आपण ॲड करायचं आहे गरज वाटल्यास. आता बेसन पीठ टाकल्यानंतर आपण ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा असा छानपैकी बारीकच चिरून घ्यायचा आहे, मोठा ठेवायचा नाही. एक मोठा कांदा मी इथे बारीक चिरून घेतला आहे. 2 बटाट्याला एक कांदा बास होतो. त्यानंतर मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे. तो छान असा हातावर चोळून घ्यायचा. हातावर चोळून घेतल्याने त्याचा वास खूप छान लागतो. आता त्यानंतर मी 1 चमचा जिरं घेतलेला आहे. जिरं देखील आपण ओव्याप्रमाणे छान असं हातावर चोळून टाकायचं आहे, कारण त्याचा देखील वास खूप छान लागतो. आता आपण ह्यामध्ये हळद पावडर घालणार आहोत. एक अर्धा चमच्याला थोडंसं कमी एवढी हळद पावडर मी घातलेली आहे. त्यानंतर आता आपण लाल तिखट घालणार आहोत. लाल तिखट मी इथे 1 चमचा घातलेला आहे.
आता त्यानंतर आपण ह्यामध्ये धना पावडर घालणार आहोत. तुम्ही जिरा पावडर देखील घालू शकता, पण आपण अख्खं जिरं टाकले त्यामुळे मी इथे धना पावडर वापरली. आणि 1 चमचा बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता हे छानपैकी आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर हे कोरडेच मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहेत, त्यानंतर त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकाल आपण हाताच्या साहाय्यानेच करून घ्यायचं आहे, कारण चमच्याने सर्व असं व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे छान हाताने आपलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल हे मिक्स छान झालेलं आहे. आता इथे आपण थोडं थोडं पाणी घेऊन हे बॅटर तयार करायचं आहे, कारण एकदम पाणी जर टाकलं तर अंदाज येणार नाही आणि जास्त पातळ होऊ शकतं. त्यामुळे थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून हे छानपैकी असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता थोडंसं पीठ आपल्याला ह्यामध्ये कमी वाटतंय, त्यामुळे मी 1 चमचा बेसन पीठ पुन्हा ॲड केलेलं आहे आणि 2 चमचे आपल्याला ज्वारीचं पीठ वापरायचं आहे, कारण ज्वारीच्या पिठाने छान असं बाइंडिंग येतं. तुम्ही ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी रवा देखील वापरू शकता. 2 चमचे रवा टाकला तरी चालेल किंवा तांदळाचं पीठ देखील चालेल, गव्हाचं पीठ चालेल. तर अशा प्रकारे बेसन पिठाला थोडा सपोर्ट म्हणून हे 2 चमचे पीठ आपण अवश्य घालायचं आहे. त्यानंतर आता थोडंसं पाणी टाकून छानपैकी असं पातळसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही. आता मी इथे अजून एक पदार्थ मिक्स करणार आहे, तो म्हणजे स्वीट कॉर्न. आता हे माझ्या घरी अवेलेबल होतं म्हणून मी हे घालते, हे टाकलंच पाहिजे असं काही नाही, परंतु हा लहान मुलांचा नाश्ता आहे, त्यामुळे तुम्ही कॉर्न घातल्यावर खूप छान अशी टेस्ट येते त्याला. त्यामुळे तुमच्याकडे जर असतील तर अवश्य घाला. आता मी इथे 1 चमचा घातलेला आहे, आता अजून 1 चमचा मी टाकणार आहे, कारण थोडेसे मला कमी वाटत आहेत. हे छान मी असं शिजवून घेतलेले आहे, मीठ टाकून शिजवून घ्यायचे आणि त्यानंतर आपण हे ह्यामध्ये घालायचे आहेत. तर ह्या कॉर्नमुळं खूप छान टेस्ट येते. तुम्ही कॉर्नच्या ऐवजी हिरवा वाटाणा किंवा ढोबळी मिरची बारीक चिरून टाकली तरी चालेल, फ्लावर, कोबी अशी कोणती एक भाजी ह्यामध्ये चिरून टाका की ज्यामुळं मुलांना भाजी देखील खाल्ली जाईल आणि आपला नाश्ताही तेवढा छान असा टेस्टी होईल. आता हे कॉर्न छान असं मिक्स करून झाले आहेत, परंतु हे थोडंसं असं घट्टसर पीठ वाटतंय आपल्याला, त्यामुळे आपण पुन्हा एकदा थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. तर मी अगदी थोडं पाणी ह्यामध्ये ॲड करते आणि पुन्हा छान असं मिश्रण हलवून घेणार आहे, कारण थोडंसं पातळसरच हे बॅटर पाहिजे, जेणेकरून तव्यावर छोटे छोटे पॅनकेकसारखे असे तयार होतील. आता तुम्ही पाहू शकाल छानपैकी आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण गॅसवर तवा ठेवूया. तवा छान असा तापल्यानंतर आपण त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे.
तव्यावर छान असं तेल आपण पांगवून घ्यायचं आहे व्यवस्थित. जास्त तेल टाकायचं नाही, 2च चमचे मी या ठिकाणी टाकलेलं आहे. आता छान असा तवा गरम झाल्यानंतर आपण ते बॅटर तव्यावर टाकायचं आहे. पॅनकेकसारखे छोटे छोटे पॅनकेक आपण तयार करून घ्यायचे. छान असे छोटे छोटे टाकायचे आहेत. तुमचं बॅटर जर घट्ट झालं तर ते जाडसर आपले पॅनकेक तयार होतील, पण हे थोडंसं मी पातळ केल्यामुळे छान असं पातळ पॅनकेक आपले तयार होणार आहेत. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून थोडीशी वाफ काढायची आहे, कारण थोडेसे ते छान असे शिजले गेले पाहिजेत. आता तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी असे पॅनकेक आपले तयार होत आहेत. आता दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं तेल सोडायचं आहे. जास्त तेल वापरायचं नाही, कारण हे पॅनकेक काही चिटकत नाहीत वगैरे. अतिशय छान असे निघतात हे पॅनकेक. आता हे आपण दोन्ही साईडनी छान असं भाजून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकाल छानपैकी दोन्ही साईडने आपले पॅनकेक हे भाजून झालेले आहेत. एकदम मस्त असे जबरदस्त झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात आणि आता पुन्हा आपण दुसऱ्या बॅचमध्ये बाकीचे पॅनकेक करून घेऊयात. आता थोडंसं तेल टाकलं आहे मी पुन्हा आणि हे पॅनकेक छान असे पसरवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकाल आपण हे 4 केलेले आहेत, अगोदर 3 केलेले. आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून छान असे हे पॅनकेक आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल मस्त असे पॅनकेक आपले वाफलून निघालेत. थोडंसं तेल सोडायचं आणि छानपैकी हे भाजून घ्यायचं. अतिशय सुंदर जबरदस्त मस्त होतात. नाश्त्यासाठी हा उत्तम असा पौष्टिक पदार्थ आहे. सो तुम्ही जर लहान मुलांसाठी टिफिनसाठी काही विचार करत असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तसेच व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. असेच खुश रहा, खात रहा, आनंदी रहा आणि प्लीज आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.